सिंधुदुर्गात एन.ए Plot आणि टू बी एच के बंगला, तो पण देखील फक्त रुपये चौतीस लाखात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुम्ही जर Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे निसर्ग सानिध्यामध्ये स्वतःचा एक छोटा प्लॉट आणि त्यामध्ये बंगला अशा प्रकारची म्हणजेच अर्थातच आपला सेकंड Home जर बघत असाल तर आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. कारण आज आम्ही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे निसर्ग सानिध्यामध्ये अडीच गुंठ्याचा N.A Plot आणि टू बी एच के बंगला अशा प्रकारची Property विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या bungalow चे जे ठिकाण आहे ते गाव कट्टा, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कट्टा बाजारपेठेपासून मोजून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि निसर्ग सानिध्यामध्ये आपला हा अडीच गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामध्येच आपला साधारण एक हजार पन्नास स्क्वेअर फुटाचा टू बी एच केचा bungalow आहे. मित्रांनो, हा आपला bungalow प्रोजेक्टमधील bungalow असल्यामुळे पूर्णपणे नवीनरित्या बांधकाम झालेले आहे आणि रेडी पोझिशनमध्ये आपल्याला हा bungalow या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की या प्रोजेक्टमध्ये बऱ्यापैकी bungalow झालेले आहेत आणि चांगल्यापैकी लोकवस्ती देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, इंटरनल रोड म्हणाल तर साधारण बारा मीटरचे अंतर्गत रस्ते तुम्हाला आपल्या प्रत्येक प्लॉटला उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की इथून सुरू होतो आपला हा अडीच गुंठ्याचा N.A Plot. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे जागेला आपल्या डेव्हलपर यांनी चिरेबंदी कंपाऊंड केलेले आहे आणि गेट देखील बसवण्यात आलेला आहे. मित्रांनो, समोर आपला हा bungalow आहे आणि सराउंडिंग तुम्ही पाहू शकता की चांगल्यापैकी स्पेस आपल्याला उपलब्ध आहे आणि काही झाडांची लागवड देखील आपल्या प्लॉटमध्ये आपल्या डेव्हलपर यांनी केलेली आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर असं आपले प्लॉट आहे आणि स्वतंत्र सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे निसर्ग सानिध्यामध्ये आपले हे प्लॉटिंग आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये पाण्याचे म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी कॉमन वॉटर वेल केलेली आहे आणि त्या विहिरीद्वारे या ठिकाणी प्रत्येक bungalow ला म्हणजेच प्रत्येक प्लॉटला पाणी सप्लाय देण्यात आलेला आहे. त्यासोबत आपल्याला ट्वेंटी फोर आवर इलेक्ट्रिसिटी आणि लाईट देखील या ठिकाणी स्ट्रीट लाईट आणि सोलर लाईटचा वापर देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या bungalow बद्दल माहिती विचाराल तर मित्रांनो, एकूण एक हजार पन्नास स्क्वेअर फूटचा पूर्णपणे आर सी सी बांधकाम असलेला आपला हा टू बी एच केचा bungalow आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे मॉडर्न डिझाईनमध्ये आपला bungalow बांधण्यात आलेला आहे आणि चांगल्याने सुबकपणे या bungalow चे काम करण्यात आलेले आहे. त्यासोबत मित्रांनो, आपल्या bungalow चे सराउंडिंग तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे आपल्याला स्पेस उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुमचे पार्किंग किंवा छोटेसे गार्डन देखील करू शकता. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या bungalow च्या आतमधील भागाची माहिती.
मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे ईस्ट वेस्ट फेसिंग असलेला आपला bungalow आहे आणि या ठिकाणी bungalow च्या समोर देखील मेन एंट्रन्सला तुम्हाला छोटासा वरांडा देखील उपलब्ध आहे. इथूनच पुढे आल्यावर पाहू शकता की चांगल्या प्रतीच्या लाकडाचा दरवाजा आणि डोअर फ्रेम आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, एंट्री घेतल्यानंतर समोरच आपण पाहू शकता की या ठिकाणी आपला तो लिव्हिंग रूम म्हणजेच आपला हॉल. हॉल देखील तुम्ही पाहू शकता की चांगला आणि स्पेसस असा हॉल तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे आणि मार्बल टाईल्सचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत आपला किचन. किचन देखील तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी देखील चांगल्या प्रकारे स्टोरेजसाठी जागा आहे, किचन टाईल्स आहेत आणि हाय क्वालिटीचा ग्रेनाईट प्लॅटफॉर्म तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सोबत या ठिकाणी प्युरिफायर म्हणा किंवा तुमचे मिक्सर, स्टोव इत्यादी गोष्टींसाठी व्यवस्थितरित्या जागा करण्यात आलेली आहे. इथूनच पुढे गेल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी येतो आपला कॉमन टॉयलेट बाथरूम. बाथरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे बाथरूम बनवण्यात आले आहे आणि उच्च प्रतीच्या सॅनिटरी वेअर्स म्हणा किंवा टाईल्स या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या bungalow चा असणार ग्राउंड फ्लोअरचा बेडरूम. बेडरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे स्पेसेस बेडरूम तुम्हाला मिळतो आहे. तुमचे <clears throat> कबट म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा यासाठी चांगली जागा देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि स्टोरेजचा या ठिकाणी प्रॉपरपणे वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ग्राउंड फ्लोअरचा भाग बघितल्यानंतर आता आपण पाहणार आहोत आपल्या bungalow चा फर्स्ट फ्लोअरचा भाग. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की इथे येते आपली स्टेअर केस. स्टेअर केसवरती पण तुम्ही पाहू शकता की हाय क्वालिटीचं रॅलिंग बसवण्यात आलेलं आहे आणि सोबतच तुम्हाला चांगल्या प्रकारचे टाईल्स या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या bungalow मध्ये तुम्हाला उच्च प्रतीचे रंगकाम म्हणा किंवा वायरिंग म्हणा या सर्व गोष्टींचा वापर या bungalow मध्ये करण्यात आलेला आहे आणि कामात कोणतेही कॉम्प्रोमाइज आपल्या डेव्हलपरने या ठिकाणी केलेले नाही. मित्रांनो, आता आपण आहोत आपल्या या bungalow च्या सेकंड फ्लोअरवरती असणाऱ्या मास्टर बेडरूममध्ये. मित्रांनो, या ठिकाणी देखील आपण पाहू शकता की तुम्हाला चांगल्यापैकी स्पेस मिळते आहे आणि मित्रांनो, आपला हा मास्टर बेडरूम असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी अटॅच टॉयलेट बाथरूम देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी देखील चांगल्या प्रकारे उच्च प्रतीच्या टाईल्सचा देखील वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या bungalow वरती असणाऱ्या टेरेसचा म्हणजेच आहे बॅल्कनीचा भाग. बॅल्कनीमध्ये पण देखील तुम्ही पाहू शकता की तुम्हाला Kokane च्या निसर्गाचा एक, एक सुंदर असा व्ह्यू देखील मिळत आहे. मित्रांनो, आपल्या या bungalow पासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ कट्टा बाजारपेठ आपल्याला फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर आपल्याला मुंबई गोवा हायवे म्हणाल तो तो देखील आपल्याला फक्त बारा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या bungalow पासनं जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर ओरस रेल्वे स्टेशन आपल्याला फक्त अकरा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टपासनं मालवण शहर किंवा मालवणचे समुद्रकिनारे म्हणाल तर ते देखील आपल्याला फक्त एकोणीस ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या bungalow ची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिला असाल की कट्टा बाजारपेठापासून मोजून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आपला प्रोजेक्ट आहे आणि पूर्णपणे डेव्हलप असा आपला एरिया आहे आणि याच ठिकाणी आपला हा अडीच गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामध्येच आपला साधारण एक हजार पन्नास स्क्वेअर फूटचा two B H K bungalow आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या या bungalow ची जी किंमत आहे ती एकूण किंमत चौतीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, यामध्ये आपले स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे सेपरेट राहतील याची आपण सर्व नोंद घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला हा bungalow घेण्यासाठी बँक लोन जर हवे असल्यास तो देखील ऑप्शन या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला ज्या bungalow संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या bungalow ची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या Amita Propertyच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा.
तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या bungalow बद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या Amita Properties यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशाच नवीन नवीन प्रोजेक्ट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि Konkan आतील अशा नवीन नवीन Property सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रोजेक्टवर.